जम्मू काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवन बांधायला विरोध करणारे वक्तव्य ओमर अब्दुल्ला यांनी केलंय आणि त्याचे पडसाद आता उमटताना दिसत आहेत. शिवाजी पार्कवर इंडिया आघाडीच्या सभेत अब्दुल्ला हजर होते आणि त्यावेळी udhhav thackeray यांनी भाषणाची सुरुवात हिंदूऐवजी देशप्रेमी या शब्दानं केली आणि त्याचा संदर्भ देत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी त्यांच्यावर निशाणा साधलाय.
हिंदुत्वाच्या नावावरती, मराठी माणसाच्या नावावरती राजकारण केलं, अशा लोकांना देखील मला प्रश्न विचारायचा आहे की जे इंडिया अलायन्समध्ये तुमच्याबरोबर ओमर अब्दुल्ला आहेत, त्यांनी जेव्हा हे स्टेटमेंट केलं की आम्ही हे महाराष्ट्र सदन कसं काश्मीरमध्ये होतो, ज्या काश्मीरमधून 370 हटवण्याचं स्वप्न जे आहे बाळासाहेबांनी पाहिलं आणि ते हटवण्याचं काम या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी केलं, अशा काश्मीरमध्ये महाराष्ट्र सदन होऊ देणार नाही, याच्यासाठी इंडिया अलायन्समधले तुमचे जे सहकारी आहेत ओमर अब्दुल्ला, फारुख अब्दुल्ला, त्यांना एका शब्दामध्ये विचारण्याची हिंमत तरी त्या ठिकाणी ठेवा. एवढी लाचारी जी पत्करलेली आहे, 2.5 वर्ष लाचारी जी आहे ती सत्तेसाठी त्या ठिकाणी पत्करली.